सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. जाणून घेऊ महाराष्ट्रातील लाल तसेच उन्हाळ कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात परंतु सबस्क्राईब करीत नाही. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती आठ हजार पाचशे पाच क्विंटल. मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार सहाशे रुपये. यानंतर राहुरी या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती नऊ हजार पाचशे एकोणऐंशी क्विंटल. राहुरी या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे जुन्नर आळे फाटा. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चार हजार तीनशे तेरा क्विंटल. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे पाच हजार दहा रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती तेहतीस हजार पाचशे छत्तीस क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे धुळे. धुळे या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती चारशे चार क्विंटल. धुळे या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे चार चारशे साठ रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती नऊशे क्विंटल. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे संगमनेर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती आठशे त्र्याऐंशी क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे सटाणा. सटाणा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती आठ हजार तीनशे नव्वद क्विंटल. सटाणा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार एकशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सात हजार पाचशे क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पाच हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर शेवटची बाजार समिती येत आहे राहता. राहता या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार आठशे रुपये प्रत्येक क्विंटल.